मंडळी नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे, तुम्ही बघत आहात महाभूमिका. जालना जिल्ह्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना अर्थात पोकरा या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची तक्रार सातत्याने गेल्या तीन वर्षांपासून जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेश गवळी यांनी केलेली आहे. या संदर्भात त्यांनी आतापर्यंत या घोटाळ्याच्या अनुषंगाने शासनाकडे पाठपुरावा सुरू ठेवलाय. मध्यंतरी सरकार बदललं, मात्र तरी देखील या घोटाळ्यामधील जे कोणी दोषी अधिकारी आहेत किंवा त्यांना पाठीशी घालणारे राजकीय नेते असतील किंवा मंत्री असतील किंवा सरकार असेल, हे आजपर्यंत समोर आलेलं नाहीये. आता सध्या या घोटाळ्याच्या अनुषंगाने अडोतीस पथकांच्या माध्यमातून अठरा अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली जालना उपविभागातील चार तालुक्यांमधील पोकरा योजनेच्या पहिल्या टप्प्यात झालेल्या कामांची पाहणी करण्याचं काम सुरू आहे. ही तपासणी एव्हाना संपायला हवी होती, परंतु अद्यापही ही तपासणी पूर्ण झालेली नाहीये. या दरम्यानच या तपासणीचे प्रमुख जे होते त्यांना या पदावरून हटवून शासनाने या पोकरा घोटाळ्यामध्ये जी की या योजनेचे प्रकल्प संचालक या जिल्ह्यामध्ये राहिले होते आणि त्यांच्या आधिपत्याखालीच हा घोटाळा झाला होता, त्याच अधिकाऱ्यांना आता या योजनेचं प्रमुख, या तपासणी पथकाचं प्रमुख म्हणून शासनाने नियुक्त केले. त्या अनुषंगानं जर बघितलं तर हा सगळा जो काही प्रकार आहे हा या योजनेतील अनियमितता उघडकीस आणण्यापेक्षा या अनियमिततेवर पांघरून घालण्याचा प्रकार हा दिसून येतोय, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते या योजनेच्या अनुषंगाने जे मुख्य तक्रारदार आहेत सुरेश गवळी यांनी केला आहे. आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांच्यासोबत या संदर्भाने बातचीत करूया. गवळी साहेब, तुमचं स्वागत आहे. मला सांगा, हा जो काही पोकरा घोटाळा जालना जिल्ह्यामध्ये तुम्ही या संदर्भात तक्रार केली, तर हा तुमच्या कधी लक्षात आला आणि या संदर्भात तुम्ही सुरुवातीपासून काय तक्रार भूमिका घेतली?
दोन हजार तेवीसला तत्कालीन कृषी मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांनी पेपरला काहीतरी बातमी आली आणि त्याच्यानंतर एक चौकशी म्हणून करा म्हणून त्यांनी एक पत्र दिलं. तर तत्कालीन घाटगे म्हणून सचिव होते, त्यांना त्याच्यात समितीला कृषी सहसंचालकाच्या नेतृत्वात समिती स्थापन करा आणि दक्षता पथकाला चौकशीचे आदेश दिले. दक्षता पथकाच्या चौकशीमध्ये छप्पन लाख रुपयाचा अनियमितता म्हणजे कारणे दाखवा नोटीस दिली आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट लिहिलं गेलं किंवा ह्यो घोटाळा फार मोठा असू शकतो, याची शंभर टक्के चौकशी झाली पाहिजे आणि छप्पन लाख रुपयाची रिकव्हरी जवळपास त्यावेळेसच सिद्ध झाली.
त्याच्यानंतर मग मला असं वाटलं की हा घोटाळा फार मोठा आहे. मग मी त्याच्यामध्ये थोडीशी जे अभ्यास केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तक्रार दिली आणि तक्रार दिल्याच्या नंतर त्या चौकशीला जे सुरुवात झाली. परंतु इथं चौकशी होते असं लक्षात आलं, म्हणजे चौकशी सुरू झाली, आपण आता घोटाळ्यात गुंतू शकतो. तत्कालीन उपविभागीय कृषी अधिकारी शीतल चव्हाण यांनी इथून बदली करून घेऊन आणि बदलीच नाही केली तर शासनाने त्याच्यापेक्षा मोठा कहर केला की ज्याच्यावर छप्पन लाख रुपयाची रिकव्हरी असताना, कारणे दाखवा नोटीस या असताना त्यांना प्रमोशन दिलं आणि त्यांना एस ओ केलं. मग मी तक्रार परत तक्रार केली की तुम्ही जेव्हा घोटाळा केलेला आहे ज्यांनी त्यांना बक्षीस म्हणून त्यांना त्यांनी हे केलं का, आणि त्याचे पुरावे सादर केले. त्यावेळेस त्यांना निलंबित केलं आणि पोखराच्या यांनी ऑडिटचा ऑडिट करावं हे असं हे झालं. ऑडिटमध्ये अडीच कोटी रुपये ची रिकव्हरी त्याच्यामध्ये निघाली, दीड कोटी शीतल चव्हाणवर निघाली आणि अजून दोन अधिकारी आणि अकाउंट ऑफिसर अशी अडीच कोटीची रिकव्हरी त्याच्यामध्ये निघाली. आणि ती अडीच कोटी रुपयाची रिकव्हरी निघाल्यावर त्यांचे पैसे भरून घेण्याचे आदेश झाले आणि गुन्हा दाखल करा म्हणले त्याच्यावर. परंतु गुन्हा दाखल करा म्हणल्यानंतर पंधरा दिवस झाले, पण पत्र खाली आलं पण त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. आणि पंधरा दिवसाच्या नंतर एक नवीन पत्र निघालं, याची चौकशी करा संपूर्ण, तोपर्यंत ह्या गुन्हा दाखल करायला स्थगिती दिली.
मध्यंतरी या संदर्भात जी काही प्रकल्प संचालकांनी या योजनेची चौकशी केली आणि त्यात या घोटाळा झाल्याचं निष्पन्न झालं आणि त्यानंतर तत्कालीन ज्या कोणी उपविभागीय अधिकारी होत्या शीतल चव्हाण आणि दोन तालुक्याचे प्रभारी उपविभागीय अधिकारी या तिघांवरती साधारणतः शीतल चव्हाण यांच्यावर एक कोटी वीस लाख आणि बाकीच्या दोन अधिकाऱ्यांवर चार लाख तीन लाख अशा संदर्भात काहीतरी रक्कम वसुलीचं पत्र निघालं होतं. गुन्हा दाखल करण्याचे आदेश त्यानंतर देण्यात आले, ते स्थगित करण्यात आले, परंतु ही रक्कम वसुली करण्याचे जे काही आदेश दिले होते ते अद्यापपर्यंतही वसूल झालेले नाही.
मुळात हे प्रकरण कोण दाबतंय याची जे कोणी शंका घ्यायला जे कोणी व्हावी, याचं कारण असं आहे याच्यात कोणीतरी आका आहे याच्या पाठीमागं. हे गुन्हा दाखल करण्याचं पत्र तर स्थगिती दिली, शंभर टक्के चौकशीचे आदेश दिले, वसुलीचे आजही वसुलीचे आदेश आहे परंतु अजून वसुली केली नाही त्यांच्याकडून. आणि ही अडीच कोटी पुन्हा अकाउंट ऑफिसरचे बी नाव आहे त्याच्यामध्ये, काही चौकशी याच्यामध्ये वसुलीमध्ये त्यांच्याकडून बी वसुली करणं जरुरी, ते अजूनही वसुली केलेली नाही. परंतु याचे जर गुन्हे दाखल केले तर याचे सगळं दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं असतं. परंतु त्याच्यापेक्षा पुढचा कहर असा केला की चौकशी त्यांनी स्थगिती देताना म्हणलं की याची शंभर टक्के चौकशी पूर्ण झाल्यावर यांच्यावर गुन्हे दाखल करा, आणि चौकशीच थांबवून दिली. आठ दिवसाचा चौकशी समितीला आदेश होते, तत्कालीन जेडीए मोठे म्हणून होते, त्यांना आठ दिवसात अहवाल सादर करायचा होता, परंतु ते रिटायर सुद्धा झाले, एक मग दोन दीड महिना झाला आणि ते ज्यावेळेस कार्यरत असताना वर्ष दीड वर्ष उलटून गेलं तरी त्यांनी कुठंच चौकशी केली नव्हती. फक्त चौकशीचा अहवाल आणला होता. एक दिवस पथक आले, पथक फक्त नियुक्त केले, अठरा पथक तयार केले, अठरा पथक मध्ये एकोणचाळीस अधिकारी, त्यांना जे एकोणचाळीस अधिकाऱ्यांना हे केलं, परंतु नियुक्त केलं, पण पथकाने चौकशीच केली नव्हती आणि चौकशी थांबून दिली. त्याच्यातले बरेचसे अधिकारी जे रिटायर झाले. माझं असं म्हणणं, यांचे जे रिटायर झाले यांचं पेन्शन बंद करा, यांच्या प्रॉपर्टीमधून याची वसुली करा. आता त्याच्यानंतर परत पाठपुरावा झाल्याच्या नंतर मग ही पथकं परत पूर्ववत केली आणि चौकशी सुरू झाली.
आता जी काही या घोटाळ्याच्या अनुषंगाने जी काही स्थिती आहे यावर एकंदरीत असं वाटतंय की हा घोटाळा पूर्णपणे बाहेर येऊ नये किंवा याच्यातली तीव्रता कमी करण्यात यावी असा काही प्रकार होतोय असं तुम्हाला वाटतं का? आणि याला जोडूनच जर या तपासणीनंतरही काही निष्पन्न झालं नाही तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला सांगायचं एक जे दुःख होतं की महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांनी सभागृहामध्ये उत्तर देताना जे उत्तर द्यायला पाहिजे होतं ते दिलंच नाही. त्यांनी डायरेक्ट म्हणलं की बुवा याच्यात आपण जे म्हणजे ही बाईला प्रमोशन जेव्हा दिलं तर त्यावेळेस हिची चौकशी चालू नव्हती, ती चौकशी चालू होती, हिच्यावर रिकव्हरी लागली होती, पण तिला प्रमोशन बी दिलं, नंतर निलंबित केली. तर निलंबित करताना जे त्याचे बाकीचे पुरावे दिले, ज्या माणसाने पंधरा दिवसात चौकशी अहवाल सादर करतो म्हणून सांगितलं, ती अडीच कोटीची घोटाळा सांगितलं, ही अडीच कोटीचा नाही अडीचशे कोटीचा घोटाळा आहे कमीत कमी, त्याच्यापेक्षा वाढू शकतो. तत्कालीन कृषी मंत्री म्हणजे पंधरा दिवसात आणि दुसऱ्या दिवशी ऑर्डर काढली जेडीएची. ज्या जेडीए जिथं आत्मामध्ये आपल्या इथं शिंदे म्हणून एक आत्माला इन्चार्ज होते, ते त्या पोखरामध्येच ते आत्मा विभाग येतो, अवजार बँक आणि ती, तर त्याचा इन्चार्ज असताना ते त्या चौकशीमध्ये त्याची सुद्धा चौकशी होणार आहे. आणि मग चौकशी अधिकारीच त्यांना केलं, चौकशीचा समिती प्रमुख त्यांना केलं, मग तुम्ही स्वरालाच स्वतःची चौकशी करण्याचे आदेश दिले का? म्हणजे तुम्हाला घोटाळा हा घोटाळा माणिकराव कोकाटेंना दाबायचा आहे का? हाच माझा जे त्यांना जे प्रश्न आहे आणि मला माझा आरोपही आहे यांनाही घोटाळा दाबायचा आहे.
आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
यांनी जर निपक्षपाती जर चौकशी केली नाही, हा घोटाळा जेवढा आहे याचे सगळे कागदावरचे जे पुरावे आहे ते सगळे पुरावे, अहो शोकांतिका अशी आहे की तुम्हाला नेट सेट देत असताना त्या शेतकऱ्याला ऑलरेडी त्यांनी त्याचं म्हणजे हे घेतलेलं पाहिजे प्रशिक्षण, आणि प्रशिक्षण पूर्ण नाही केलं तर जर त्यांना जर अनुदान दिलं तर त्याची पूर्ण वसुली कोणाकडून करायला पाहिजे, एसडीओच्या पगारातून केली पाहिजे. तर जर ती आपली छत्तीसशे म्हणजे बत्तीसशे एकोणसत्तर नेट सेट दिलेली आपली. त्या बत्तीसशे एकोणसत्तर नेट सेटवाल्याची जर यादी जर त्या यांना पाठवली, बारामती हो का पुणे हो, प्रशिक्षण घेणाऱ्या संस्थेला, तर तिथून तुम्हाला जी यादी येईल, हजार बाराशे हजार एक लोकांनी प्रशिक्षण घेतले असेल, बाकीचे सगळे बोगस निघतील. मग मला सांगा, यांचा एवढा मोठा घोटाळा यांनी नियोजनबद्ध केला, यांना घोटाळा दाबायचा आहे म्हणूनच त्यांनी जे त्यांची ऑर्डर काढली. आणि तुमचा जो दुसरा प्रश्न आहे, आता पुढं काय करणार, यांनी जर यांनी केलं तर मी न्यायालयामध्ये दाद मागणार आणि घोटाळा उघडकीस आणण्याचा प्रयत्न करणार.
नक्कीच जर या योजनेतील घोटाळा उघडकीस आणला नाही तर पुढची भूमिका म्हणजे न्यायालयामध्ये या संदर्भात दाद मागण्याची भूमिका सुरेश गवळी यांनी घेतली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हा अडीचशे कोटीच्या आसपासचा किंवा त्यापेक्षाही जास्तीचा मोठा घोटाळा पोकरा योजनेतून समोर येऊ शकतो अशी त्यांची भूमिका आहे. गवळी साहेब, आपले खूप खूप धन्यवाद.